नमस्कार, मी सुहास. आज आपण पाहणार आहोत एक असा शासकीय GR ज्याचे महत्त्व आणि त्याचा वापर. तुम्हाला माहिती आहे का, शासकीय कामांसाठी लागणाऱ्या प्रतिज्ञापत्रांसाठी दोन हजार चार साली एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. आता प्रश्न पडतो, हा निर्णय वीस वर्षानंतरही लोकांपर्यंत का पोहोचला नाही? सरकारने निर्णय घेतलाय पण त्याची योग्य अंमलबजावणी का झाली नाही? लोकांपर्यंत हा निर्णय पोहोचवण्याची जबाबदारी सरकारची असताना तो का पोहोचवला नाही? आणि म्हणूनच दोन हजार चारचा हा निर्णय आजही एका कोपऱ्यात धूळ खात पडला आहे. पण आम्ही ठरवलंय की आता हा निर्णय प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवायचा. होय, दोन हजार चार मध्ये सरकारने ठरवलं सरकारी प्रतिज्ञापत्रांसाठी स्टॅम्प पेपरची गरजच नाही. काय कारण असेल या मागचं? सरकारने निर्णय घेतलाय पण तो लोकांपर्यंत पोहोचलाच नाही. काय कारण असेल नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणूनच आजचा आपला विषय खूप महत्त्वाचा आहे. चला या निर्णयाचा पूर्ण तपशील समजून घेऊया. महाराष्ट्र शासनाने एक जुलै दोन हजार चार रोजी मुंबई मुद्रांक अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत शासन निर्णय क्रमांक मुद्रांक दोन हजार चार सोळाशे छत्तीस प्रकरण क्रमांक चारशे छत्तीस महाराष्ट्र एक हा जाहीर केला. या निर्णयानुसार जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, वास्तव्य प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र आणि इतर शासकीय कामांसाठी लागणाऱ्या प्रतिज्ञापत्रांसाठी स्टॅम्प पेपरची गरजच नाही. होय, बरोबर ऐकलं. तुम्हाला प्रतिज्ञापत्र बनवण्यासाठी स्टॅम्प पेपरसाठी पैसे मोजावेच लागणार नाहीत. मग ह्या निर्णयाचा आता काय एवढा विचार करायचा? तर सरकारने आता आणखी एक निर्णय घेतलाय, शंभर आणि दोनशे रुपयांचे स्टॅम्प पेपर बंद. फक्त आणि फक्त पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरचीच अंमलबजावणी केली जाणार आहे. हे सरकारने महसूल वाढवण्यासाठी केलंय, परंतु त्याचा भार सर्वसामान्य नागरिकांवरती किती पडेल याचा हिशोबच नाही. म्हणूनच दोन हजार चारच्या निर्णयाचा योग्य प्रचार झाल्यास नागरिकांना फक्त पैसेच नाही तर वेळही वाचेल. त्याचकरिता ही योग्य वेळ आहे हा निर्णय आणि याचा प्रचार प्रसार करण्याची. हा निर्णय फक्त सांगणे पुरेसे नाही तर त्याचा योग्य वापर करणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी खास फॉर्मॅट तयार केलाय. कुठलेही प्रतिज्ञापत्र बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा ह्या ह्या लाईनपासून सुरुवात करायची, त्यानंतर तुमचे प्रतिज्ञापत्र आणि नंतर कलम, हे कलम बघून घ्या आणि शेवटी तुमचं नाव, फोटो, सही आणि साक्षीदार यांची एक सही आणि झालं तुमचं प्रतिज्ञापत्र तयार. आता तहसील कार्यालयात जाऊन ॲफिडेव्हिट करून घ्या.
हा फॉर्मॅट वापरून तुम्ही विनामूल्य प्रतिज्ञापत्र तयार करू शकता. आणि त्याचबरोबर आम्ही शासन निर्णयाची पी डी एफ आणि फॉर्मॅट याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तुम्ही ते थेट डाउनलोड करू शकता. काय वाट पाहताय? आता वेळ वाया घालवायची गरज नाही. तुमची सरकारी प्रतिज्ञापत्र तयार करा, तेही स्टॅम्प पेपर शिवाय. आणि हो, पुढील व्हिडिओमध्ये आपण असेच नवीन नवीन लोकहिताचे विषय समजून घेणार आहोत. काय शासकीय निर्णय जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र काम करायचं का? लोकहिताच्या गोष्टी सर्वांपर्यंत पोहोचवायच्या का? मग त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा महत्त्वाच्या विषयावरती चर्चा सुरू ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणि डिस्क्रिप्शनमध्ये फॉर्मॅट आणि जी आर डाउनलोड करा. तुमच्या काहीही शंका असल्यास खाली कमेंट करा, आम्ही तुमच्या प्रश्नांचे उत्तर नक्की देऊ. मित्रांनो, वेळ वाचवा, पैसा वाचवा आणि सरकारी निर्णयाचा योग्य उपयोग करा. शासन तुमचं, निर्णय तुमच्यासाठी.